हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? हे सिम्पल जे नारळवरती कलश ठेवून मार्गशीर्ष महिन्याची पूजा केलेली आहे. तो प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मी माझ्या मिस्टरांना म्हटलं होतं की तुम्ही सिम्पल का होईना पण पूजा करा, का तर परत 3 गुरुवार आपले पडतील, पुन्हा 4 होणार नाहीत माझ्याकडून, म्हणून त्यांनी साधा सिम्पल हे केलं होतं. हे नंतर मी दुसऱ्या दिवशी जे दुसरा गुरुवार आपला होता तो मी हे असं बसवलेलं होतं. साधीसुधी म्हणजे सिम्पल पूजा होती माझी, पण बघा आता कशी मी केली. एक डबा घेतला होता, त्याच्यामध्ये तांदूळ आणि हे केलं होतं आणि त्याच्यावरती कलश ठेवून ही पट्टी बांधलेली. पट्टी पण आम्ही खूप शोधली, नंतर ते जे फर्निचर बनवतात त्यांच्याकडून आणली होती ही पट्टी कळशीला लावायला. ही मी ठाण्यावरून मूर्ती मागवलेली, जे मुकुट आपलं होतं ते, आणि हे पुण्यावरून आणलेले होते आणि ऑनलाईन काय मागवलेले होते. ह्याच्यामध्ये मी कलर भरलेत आपले रांगोळीचे आणि ही अशी मी बसवली होती आपली महालक्ष्मी. कशी वाटली नक्की सांगा. हे माझं छोटीशी महालक्ष्मी आहे. हे माझं ओरिजिनल मंगळसूत्र घातलेलं होतं आणि बाकीचे दागिने खोटे आहेत. आणि हे केळीचं ताट वगैरे किती सुंदर आहे बघा. आणि कशी वाटली माझी महालक्ष्मी नक्की सांगा. एक केळीचं ताट आणि नारळ ठेवलेलं खूपच सुंदर होतं. हे कमळामध्ये तेलाचा मी दिवा लावलेला होता. नंतर मी पूजा केलेली होती. मार्गशीर्ष महिना आता 2 गुरुवार होऊन गेले तरी माझं आलं नव्हतं, त्यामुळे सॉरी, ते कामात होती ना जरा, म्हणून आता तिसरा गुरुवार येईल तेव्हा मी आता तुम्हाला ते दाखवते. आता आम्ही बाहेर चाललो आहे. आज रविवार असल्यामुळे इथे खूपच गर्दी होते. संडे बाजार भरतो ना इथे अहमदाबादमध्ये, आमच्या बाजूलाच भरतो घराच्या. तिथून नंतर घरामध्ये जे थोडंसं डाळी वगैरे संपल्या होत्या तर मॉलमध्ये शॉपिंगला गेलेलो इकडे, आणि रविवार असल्यामुळे खूपच गर्दी होती. नंतर आम्ही लाईव्ह ढोकळा माझा फेवरेट आहे <laughs> तो घेतलेला खायला. हे बघा, हे लाईव्ह ढोकळ्याची मी माझ्या हिंदी चॅनलवरती रेसिपी टाकलेली आहे. ते वर्षाला ब्युटिफुल ह्याच्यावर जाऊन नक्की बघा, मी त्याची लिंक देईल तुम्हाला ह्याच्यात. इथे ओसिया मार्ट म्हणून होतं मॉल, तिथे आम्ही शॉपिंगला गेलेलो होतो. थोडी शॉपिंग करायची बाकी होती ना, म्हणजे डाळी वगैरे सगळ्या संपल्या होत्या, त्याच्यामुळे हे करायला गेलेलो आम्ही, घ्यायला गेलेलो. पहिलं मी काय करायची, मुलं शाळेत वगैरे जायची ना तर मी 25-30-30 किलोची अशी गोणी डाळींच्या भरून ठेवायची. आता मुलं हॉस्टेल असल्यामुळं दोघांपुरतं तर किती लागते म्हणून हे करते, पण तांदूळ आणि गहू मी वर्षाचे भरून ठेवते. हे आता मॉलमध्ये आलो आहे. आता ख्रिसमस हे आलं आहे, त्याच्यामुळे बघा हे ख्रिसमस हे करायला किती सुंदर सुंदर आलेलं आहे.
इथे हे सर्व विकायला होतं बघा हे. आणि मॉल छान होतं, म्हणजे असं मोठं मॉल होतं हे. फर्निचर वगैरे नव्हते पण खूप मोठं होतं हे मॉल इथे. हे बघा इकडे ह्या साईडला बिस्किटाचं हे होतं हे सेक्शन, इकडे चप्पल्स वगैरे. हे खास फोटो क्लिक करायसाठी मी तिथे गेले होते, माझे मिस्टर आहेत. इकडे हे सर्व हळदी वगैरे, हे ड्रायफ्रूट वगैरे होते, मीठ. मी हे टाटाचं मीठ खात नाही, पहिलं खात होतो, आता मी पिंक सॉल्ट खाते. ते जे असतं ना काळं मीठ, गुलाबी मीठ, ते आणून डायरेक्ट आम्ही घरी हे करतो, धुवून त्याला बाहेरून दळून आणायचं. हे बघा इथे हे चहाचं हे होतं. मी काय काय शॉपिंग केली ते पण तुम्हाला दाखवते. जे नाही घ्यायचं ते पण घेऊन आले होते घरी. <laughs> त्यामुळे मिस्टर खूप हे करत होते, कशाला घेतलं आहे, काय घेतलं आहे. चणे आलेत. इथे बघा हे असे सोललेले चणे भेटतात. आपल्याकडे पूर्ण असा ढाळा भेटतो, असं झाडासारखं. कुठे कुठे भेटत असतील सोललेले, पण मी इथे नाही भेटत, आपल्या इकडचं सांगते, कुठे कुठे सोललेले भेटत असतील, पण इथे हे असे पूर्ण असे सोललेले भेटतात. ते मी एक सेताफिलचं एक घेतलं होतं. मी आता हेअरकट केला आहे, कसा वाटतोय सांगा. <laughs> इथे हे सगळं देवाचं पंत्या वगैरे होत्या, अगरबत्ती वगैरे लावायचं ते स्टँड. इथे सर्व हे शोपीसचं सामान होतं इथे. आणि हे शिवाजी महाराज, <laughs> जय शिवाजी, जय भवानी. हे आहे ना मराठी होते. मी पुढं आली ना तर माझे मिस्टर बोलले कोणतं गाव काय, तर बोलले कोल्हापूरचं आहे मी. म्हणजे अहमदाबादमध्ये असं कोण मराठी भेटलं की जरा वेगळंच वाटतं आम्हाला, म्हणजे सगळे गुजराती असल्यामुळे असं वाटतं हां भेटलं कोणतरी मराठी, असं होतं. <laughs> छान वाटतं मराठी कोण भेटलं की. इथे जॉबला होते ते, तर ते सांगत होते आम्ही कोल्हापूरचं वगैरे आहे. इथे हे डिझाईनचे बघा हे मॅट होते, ते बघत होते मी. आणि रविवार होता ना, गर्दी खूप होती. हे बघा इथे सर्व म्हणजे हे होतं. इथे आपण जे ऑनलाईन वगैरे पण सामान मागवतो ना ते पण इथं भेटत होतं. हे सगळ्याचे सेक्शन किती सुंदर, म्हणजे एवढे छान छान जे आपल्याला ऑनलाईन भेटतं ना ते इथे नक्कीच भेटून जातं. त्याच्यामुळे इथे एकतरी फेरफटका असतोच. इथे डोअरमॅट वगैरे होत्या, पायपुसण्या.
हे बघा. आणि कसं वाटलं तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ कसे वाटतात काय ते नक्की सांगा. इथे आता बिलिंग करायचं चाललं होतं. हे घेतलं होतं मी, के जी के जी डाळ घेते मी. नंतर हे बॉक्स घेतला होता, काय होतं ते मी घरी गेल्यावर दाखवते. नंतर बाहेर आलो होतं मॉलमध्ये, एकदा गेलं की कळतच नाही अंधार पडलेला. हे पोह्याची हे झालं होतं, बॅग जरा फाटली होती. हे सेताफिलचं मी हे घेतलं होतं क्लिन्झर, कोलगेट चारकोलवाला कोळशाचं. हे तूप घेतलेलं गाईचं आणि हे ग्लास घेतलेले मी 6. आणि हे डाळी होत्या सर्व. आणि हे चमचे घेतलेले, छोटा काचेचा बाऊल होता ना त्याच्यामध्ये मोठे चमचे बसत नव्हते म्हणून हे चमचे घेतलेले. कशी वाटली माझी शॉपिंग सांगा. आणि हे सर्व डाळीच आहेत. नंतर ना आमच्या कँडीचा बड्डे होता, तो बड्डे केला होता, तिच्यासाठी केक आणलेला आणि फ्रॉक वगैरे. <laughs> खूप आवडतो तिला केक, आईस्क्रीम सर्व खाते. आता ही कशी खाते बघा, हिला छोटासा पेस्ट्री वगैरे असं घेऊन आलेलं ना, तर कशी खाते बघा ही. <laughs> या सर्व आमच्या कँडीच्या बड्डेला <laughs> कशी खाते बघा. आणि कसं वाटलं माझे व्हिडिओज नक्की सांगा. बाय.